आवळाची सुपारी अशा प्रकारचं प्रॉडक्ट तयार करून पंधरा दिवसामध्ये त्यांचा म्हणजे ट्रेनिंग वीस दिवसाचं झालं, त्याच्यानंतरच्या पंधरा दिवसामध्ये त्यांनी प्रॉडक्ट तयार केलं. प्रॉडक्ट तयार करून ते भाऊंच्या टेबलापर्यंत पोहोचलं. दहा हजार, वीस हजार, पन्नास हजार काहीतरी खर्च एक्स वाय झेड त्यांना माहिती त्या प्रकल्पाला, त्या बिझनेसला. त्याच्यानंतर तो प्रकल्प नाशिकमध्ये सादर झाला. आठ दिवस तो मंत्र्यांनी बघितला, गोदा परिसरमध्ये त्याचा हे झाला, प्रसारमाध्यम झालं, प्रदर्शन झालं. मग आपण अपंग आहेत, मला पंधराशे आले म्हणजे भरपूर झाले, आणि शहरीच्या विभागाला तर पन्नास हजार येतात. हे असं जर चाललं तर कसं व्हायचं? आणि आज आहेत भाऊ आहेत त्यापर्यंत आपल्याला मिळतंय असं समजा, कालांतरानंतर बंद झालं त्यावेळी तुम्ही काय करणार आहात? त्यापेक्षा स्वतःचं काहीतरी करा. जे आज अठरा हजार रुपये शासनाचे मिळत आहेत, ग्रामपंचायतीचे दोन पाच हजार मिळत आहेत, वीस हजार रुपयाला वर्षाला मिळतात, पण त्या वीस हजारामध्ये आपण स्वतःचं काही अजून टाकून व्यवसायाची सुरुवात केली, दिव्यांगाचं लोन घेतलं, या त्या माध्यमातून जर एक छोटा मोठा व्यवसाय केला तर आपल्याला मिळू शकतं भरपूर काही. खूप आहेत प्रश्न. दिव्यांगाची नोंदणी, नोंदणी होत नाही, नोंदणी कोण करत नाही? तुम्ही करतात. दिव्यांगाचा जी आर आहे माहिती आहे का? तुम्ही कार्यकर्ता स्वतःला मानतात, पण मी नाही म्हणत. दिव्यांगाचं रजिस्टर आहे, पुरुष किती, स्त्री किती, पण त्या सोबतीनंच बच्चू भाऊनं हा मंत्रालयात आवाज उठवला होता. सर्वात पहिला जी आर पास झाला होता तो नोंदणीमध्ये दिव्यांग किती गावामध्ये, मग अंध किती, अपंग किती, अस्थिव्यंग किती, त्याचा शासनाचा जी आर आहे तो तुमच्या प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये आहे बी, पण आपणच बघत नाही.
पंधरा सोळा मध्ये आलं.
आपण फक्त काय बघतो माहिती आहे का? आपला फक्त फायदा. ह्या गोष्टी थोडंसं अपडेट. ग्रामपंचायतीला त्याचं रजिस्टर आहे, जे रजिस्टर ग्रामपंचायतीनं बनवलं नसेल ते तुम्ही बनवायला लावा, तो भाग पाडा, त्याचा जी आर त्याला जोडा, त्याच्यावरती एक अर्ज जोडा, त्या सोबतीनं त्याला जाहिरात करून त्या गावात दवंडी पिटणे आणि नगरपालिकेत पेपरला देऊन जाहिरात करणे, महानगरपालिकेला मोठे मोठे बॅनर्स लावणे, अशा प्रकारचा त्या जी आरमध्ये उल्लेख केलेला आहे. दिव्यांगाची नोंदणी झालीच पाहिजे, दिव्यांगाचं रजिस्टर झालंच पाहिजे, त्यानुसार गावात टोटल दिव्यांगाची जी नोंदणी होईल. त्या सोबतीनं तुमच्या ग्रामपंचायत आहे, पंचायत समिती आहे, ग्रामसेवक ऐकत नाही बघा काय कातडी सांगितली त्यांनी, कशाची ग्रामसेवक कोणती कातडी घालून बसलेत, पण हे कारण कोण आहे? आपण. पंचायत समिती अंतर्गत समिती पण आहे. ग्रामपंचायतीच्या तुमचे जे पाच सदस्य असतात त्यांच्यामध्ये एखाद्या दिव्यांगाला पण घेऊन बसू शकतो आपण. चर्चासत्रामध्ये तुमचा पाच टक्के निधी किती असतो, गावाचं टोटल उत्पन्न किती, यासाठी पण आपण चर्चा करू शकतो. ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या तुम्हाला करायच्या आहेत, पण तुम्ही एकटे नाही आहेत. तुम्ही फक्त सुरुवात करा, तुम्ही फक्त एक अर्ज द्या. तुम्ही सोबतीला आपले तालुका अध्यक्ष असतील, शहराचे अध्यक्ष असतील, त्या पद्धतीने नाशिक जिल्ह्याचे असतील, खूप लांब नाही जायचंय, पण जी अडचण त्या मिनिटाला सॉल्व्ह होईल ना ती त्या मिनिटालाच करा.
ती जर अंतरावर जाणार असेल ना, मग ते समजून घ्या का त्या पिरियडला का टाइम लागतोय, त्याला काय अडचण येणार आहे, त्या का पण कुठे कुठे कागद पोचवायची आहेत, कोणती कलम या अंतर्गत आहे.
हाँ, बोला ना, कल मैं आपको बोला मैं तो एक लाख तीस में मेरा काम होता नहीं है, वो लोन लेने से मजा नहीं ना।
जसं दिवाणींचा विषय सांगितला, दिवाणी आपल्या पिक्चरचं पण नाव आहे. हा, तुम्ही मला भरपूर वेळेस मी ऐकलं, मी दिवाणी सांगत होते, तुम्ही इकडे तिकडे बघत होते.
हाँ ना, बोला ना सर.
दिवाणी पिक्चरचं बी नाव आहे आणि दिवाणी मग अंतरामध्ये बी होऊन जातात मनस्थितीमध्ये.
नहीं नहीं नहीं, कंटिन्यू नहीं, वो बोला है मैंने, देखेंगे अभी वो मेरी लोन चालू है, वो भर दूंगा मैं.
पण दिवाणी सत्र म्हणजे हा कलम आहे, या कायद्याचं स्वरूप आहे, ज्याला त्याच्यानंतरचं सत्रच नाही आहे, ते न्यायाधीशांच्या माध्यमातून सॉल्व्ह केलं जातं.
बाद में मैं थोड़ा लोन पाँच एक लाख का लोन मिलेगा तो देखेंगे, ऐसा करना करने वाला हूँ.
तशा कलमा आपल्याला दिव्यांगाला पास केलेल्या आहेत. त्या कलमांच्या अनुसार आपल्याला काही कामं करावं लागतात. त्यांना काहींना सहा महिन्याचा पिरियड आहे, काहींना तीन महिन्याचा आहे. या अशा काही गोष्टी आहेत त्या त्या तुम्हाला समजून घ्यायच्या.
हाँ, लिखता ना सर,
काम सर्वांचं होईल, काम कोणाचंच थांबणार नाही, पण तुम्हाला स्वतःला सुद्धा यावं लागेल.
थोड़ा विचार करता आणि वो करता मैं प्रोसेस आगे प्रोसेस मुझे मालूम है.
पंचायत समितीमधला तुम्ही म्हणतात का दिव्यांगाची टेबल, हे शासनाचा जी आर आहे, त्याचा माहिती आहे का तुम्हाला?
मालूम है ना सर, दस दिन के लिए ऑफर है, मालूम है सर.
पंचायत समिती अंतर्गत एक टेबल असला पाहिजे हप्त्याला, तुम्ही महिन्याला मागतायत.
दस दिन के लिए ऑफर है.
दिव्यांगांना आल्यानंतर संपूर्ण माहिती देणे त्यांना बंधनकारक केलेलं आहे. तो टेबल राबवण्याचं काम आपण करू, त्याचा अर्ज रीतसर देऊ. तो जी आरमध्ये त्यांच्या शासनाच्या नियमाप्रमाणे त्यांना दिलेलं आहे, फक्त त्याची अंमलबजावणी करत नाहीये, ते आपल्याला करून घ्यायचं आहे.
धन्यवाद सर.
स्मिटाचा कार्यक्रम आता मागे बघा नोंदणी झाली होती ना सगळ्यांची, सायकली वगैरे वाटप कार्यक्रम नाशिकला झाला, पण आपला सटाणा, मालेगाव आणि अजून काय ते सिन्नर, इगतपुरी
इगतपुरी, त्र्यंबकेश्वर.
इगतपुरी, कळवण वगैरे.
आणि त्र्यंबकेश्वर असे पाच तालुके बाकी आहेत. तो कार्यक्रम एकदम रीतसर चांगल्या पद्धतीनं होणार आहे. तो कुठल्याही तालुक्याला असेल तो होऊ शकतो, सटाण्याला होऊ शकतो, नाशिकला होऊ शकतो किंवा मालेगावला बी होऊ शकतो. पण त्यावेळी आपल्याला संपूर्ण लोकांना तो कार्यक्रम चांगल्या पद्धतीने राबवून घ्यायचा आहे, त्याच्यातल्या अडचणी समजून घ्यायच्या आहेत आणि परत पुन्हा काही लोक जे राहून गेले त्यांच्यासाठी आपल्याला तो कार्यक्रम राबवता येईल का ते पण आपण बघू. बरोबर आहे. पंचायत समितीचा तुमचा तो विषय झाला, ग्रामपंचायतीला नोंदणीचा झाला, समितीचा विषय आहे तर तुमच्यासाठी तो ग्रामपंचायतच्या माध्यमातून तुम्ही ते करू शकता. ह्या अडचणी तुमच्या सॉल्व्ह होऊ शकतात. भरपूरशा गोष्टी आहेत का त्या तुम्हाला मिळू शकतात. आणि महत्त्वाचा परत पुन्हा नानाचा विषय आला, नाना बी आले, पण नानांचा विषय आता तुमच्या सोबतीनंच तुमच्या पद्धतीनंच तुम्ही नानांशी या चर्चेचा आपण विचार केलेला आहे आणि नवीन नियुक्ती लगेच देणार पण आहोत.
ते सांगून द्या, जुने नाही ठेवत.
अजून काही या व्यतिरिक्त तुम्हाला काही अडचण, काही समजलं नसेल तर याच्या संदर्भात आपण चर्चा करू.
मला काय विचारायचं नाही.
एवढे बोलू इच्छितो. काही चुकलं असेल तर माफी मागतो आणि काही समजलं नसेल तर परत पुन्हा तुमच्याशी चर्चा करायला तत्पर राहील.
शेखर बाबा इकडं.
हां, तर आता आपण इथे तालुका अध्यक्ष माननीय हिम्मतजी माळी यांना आपण हे तालुका अध्यक्ष पद देणार आहोत. त्या सोबतीला शहर अध्यक्ष हे परदेशी साहेबांना आपण जाहीर केलेला आहे.
कोण दिला असतो?
शेखर परदेशी.
शेखर परदेशी ना? शेखर परदेशी यांना शहर अध्यक्षपद दिलं आहे प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलनाचं. आणि त्या सोबतीलाच एक जिल्ह्याचं उपजिल्हा प्रमुख पाहावा आणि असावा बुवा, अजून काही अडचणी दूर होतील का? त्याला तीस किलोमीटरचं अंतर आहे, शंभरचं एकशे वीसचं होतं ते तीसवर आणलं आपण सटाण्यासाठी. आता तीसवरून पण नको बा, तात्काळ रात्रीचा काही प्रॉब्लेम आले, अडचणी आल्या तर त्या सॉल्व्ह झाल्या पाहिजे. तर त्यासाठी आपण ज्ञानेश्वर भाऊ भांबरे यांना उपजिल्हा अध्यक्ष पण पद देतो आहोत. या सर्व गोष्टी इथंच होणार आहेत. याच्यातल्या काही अडचणी ज्या आहेत त्या तुम्हाला एकमेकांना समजून घ्यायच्या आहेत, सोबतीलाच काम पण करून घ्यायचं आहे. आणि जे समजलं नसेल ते तुमच्या पद्धतीनं त्या समोरच्या व्यक्तीच्या वेळेनं. मी एखादा फोन केला, हो खैरनारला कॉल केला, खैरनारने कॉलच उचलला नाही. अरे हो तुम्ही फ्री होते, ते नव्हते ना. बरं त्यांची काय अडचण ते तुम्हाला माहीत नाही, तेवढं समजून घ्या. थोडं कुठंतरी डीप राहणार आहे, म्हणजे ॲडजस्ट करावं लागणार आहे आपल्याला. दहा पंधरा मिनिटाचं, दोन दिवसाचं, चार दिवसाचं काम दिलं पण कोणाकडे तर बरं ते काम त्यांच्याकडून नसेल तर आपण दुसऱ्याकडून करा, मग बदनामी नका करू एकमेकांची. आणि तो दिव्यांग कायदा जो आहे ना दोन हजार सोळाचा, त्याचा हा कृपा करून कोणी उपयोग करू नका दादा. त्याचा उपयोग कशासाठी होतोय माहिती? आपल्या आपल्यामध्ये. बरं तो समोरचा फोन येतो पोलीस स्टेशनवरून, अरे बाबा ते दिव्यांगच आहे, समोरचा तो पण दिव्यांगच आहे. तर कायद्याची मजाक उडवताय तुम्ही. हा जोडून सांगतो, कायद्यात घुसू नका. कायद्याचा खरोखर फायदा फक्त दिव्यांगावर म्हणजे दिव्यांगाबरोबर होणारा अन्यायासाठी आहे. आपल्या आपल्यामध्ये वाद चालले आहेत.